नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अळूवड्या बनवणार आहोत. अळूवडी आपण नेहमीच बनवतो, पण पावसाळ्यामध्ये जी पानं रुजून येतात त्या पानाची अळूवडी आहे ना ती खूपच टेस्टी लागते. आणि आजची अळूवडी बनवण्याची पद्धत आहे ना ती पण खूपच वेगळी आहे. तुम्ही याच्या आधी कधी अशा पद्धतीने केले नसतील. तुम्हाला जर अळूवडी करायला कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अळूवड्या करू शकता. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आता आज आपण बिना रोल केल्याशिवाय अळूवडी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी अळूवडीची पानं घेतलेली आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतले आणि पाठचे देठ आहेत ना ते काढून घेतलेले आहेत. तुम्ही जर रोल करून जर अळूवडी बनवणार असाल तर हे पाठीमागून ना तुम्ही लाटणं फिरवायचं, म्हणजे आपल्याला चांगले रोल करता येतात. पण आज आपण रोल बनवणार नाही आहोत, तर आपण अशीच अळूवडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणार आपण मिश्रण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे मी 300 ग्राम चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्ध्या कपाला थोडं कमी असं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्याने अळूवडी आहे ना ती कुरकुरीत होते. 4 ते 5 पिंच हिंग आहे, म्हणजे छोटा अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचा सफेद तीळ. तीळ खूप घालायचे, खूप छान टेस्ट येते अळूवडीला. एक पाव चमचा हळद, 1 चमचा घरचा लाल मसाला, एक 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या, आणखी पाव इंच आलं हे खलबत्त्यामध्येच मी कुटून घेतलेलं आहे, एकदम बारीक असं कुटायचं. चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. हे सर्व साहित्य इथं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुपारी एवढी चिंच आणि लिंबा एवढा गूळ घालून हे मी भिजत घालून ठेवलेलं, त्याला आता आपल्याला कुस्करून मिक्स करून गाळून घ्यायचे. अळूवडी म्हटलं ना तर ती थोडीशी गोडसरच पाहिजे आणि हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं आपल्याला सरसरीत असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त घट्टवालं भिजवलं ना तर मग ती अळूवडी आहे ना ती गोळ्या गोळ्यांसारखी लागते, सर्व पीठ खाल्ल्या खाल्ल्यासारखी. म्हणून पीठ आपल्याला असं सरसरीत भिजवून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनटं ह्याला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं, जेणेकरून आपण ह्याच्यामध्ये टाकलेले मीठ मसाले आहेत ते पिठामध्ये चांगले मुरले पाहिजेत. पिठामध्ये चांगले मसाले टाकलेले मुरले ना तरच अळूवडीला चांगली टेस्ट येते. आपल्या पिठाला आता एक 7 ते 8 मिनटं झालेली आहे, त्याला एक 2 मिनटं आपण फेटून घ्यायचं. तुम्ही इथे टेस्ट करून बघू शकता, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मीठ तिखट त्याच्यामध्ये घालू शकता. मी इथे ओट्यावरतीच आपली अळूवडीची पानं लावून घेणार आहे. ओटा स्वच्छ धुवायचा आणि त्याच्यावरतीच आपल्याला पानं लावून घ्यायची, नाहीतर तुम्ही इथे ताट ठेवलं ना पलटी मारून तरी पण चालेल. असं पातळ पीठ लावायचं, एकदम घट्ट लावायचं नाही आपल्याला. पीठ जर घट्ट लावलं ना तर वडी तुमची गजगजीत लागेल, म्हणून आपल्याला पातळ पीठ लावायचं. पाहिजे तर तुम्ही असं हाताने पण लावू शकता. दुसरं पान आपल्याला उलटं लावायचं आहे, त्याच पद्धतीने याला पण आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे छोटी पानं असतील ना तर ती अशी ठेवायची, त्यांना पीठ लावून घ्यायचं. ह्या पण पानांना आपल्या चांगलं व्यवस्थित असं पीठ लावून झालेलं आहे. आपण अजून एक पान ठेवणार आहोत, त्याला आपण पातळ असं पीठ लावायचं. हे आपलं मोठं चौथं पान आहे आणि बारकी 3 पानं, अशी आपण एकूण 7 पानं लावलेली आहेत.
ही 2 मी छोटी लावले, त्याच्यावरती परत एक मोठे लावायचं. एकूण मी इथे 10 पानं लावलेली आहेत लहान मोठी करून. एकूण इथे मी 11 पानं लावून घेतलेली आहेत. एक 5 लहान पानं आहेत आणि 6 मोठी पानं आहेत. इथे मी चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. तीच पानं उचलायची आणि चाळणीमध्ये ठेवायची. जर तुमची चाळण लहान असेल ना तर पानं मध्ये कापायची आणि मग ठेवायची, किंवा तुम्ही अशी लावल्याच्या नंतर मध्ये असे कापून जरी ठेवलेत ना तरी पण चालेल. इथे मी 2 ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यावरती आपली चाळण ठेवायची, ते आपलं झाकण ठेवायचं. जर तुमचं झाकण पोकळ असेल तर थोडंसं त्याच्यावरती वजन ठेवायचं आणि एक 20 मिनिटं ह्याला आपल्याला वाफवून घ्यायचे. आपल्या अळूवडीला एक 20 मिनिटं झालेली आहेत. गॅस बंद करायचा आणि थंड झाल्याच्या नंतर तिला काढून घ्यायची. थोडी थंड झाली ना की तिला आपल्याला कापून घ्यायची. गरम गरम असताना कापलीत ना तर ती तुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडीशी थंड करून घ्यायची. आणि तुम्हाला जसे पाहिजेत लांब किंवा चौकोनी त्या पद्धतीने तुम्ही कापून घ्यायची हिला. बघू शकता तुम्ही, तुम्हाला डीप फ्राय करायचे असतील तर डीप फ्राय करायच्या, शालो फ्राय करायचे असतील तर शालो फ्राय करायच्या, जसे तुम्हाला पाहिजेत ना तसे तुम्ही करू शकता. बघू शकता तुम्ही किती मस्त असे झटपट असं ना रोल करायचं टेन्शन किंवा नाही आपल्याला आळूवड्या खायचे मन झालं तर खायच्या कशा, कधी बनवायच्या. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला वडी सोडायची. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि यांना आपल्याला चांगले व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत खरपूस असे तळून घ्यायचे. एका साईडने शेकले ना की त्यांना पलटी करायची आणि पलटी केल्याच्या नंतर गॅस आहे तो थोडा बारीक करायचा. बघू शकता तुम्ही कसे लेयर सुटले आहेत ते आपल्या वडीला. चांगली खरपूस कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सर्व वड्या आहेत त्या तळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्या आळूवड्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती मस्त सुंदर असे लेयर सुटलेले आहेत ते आणि मस्त कुरकुरीत अशा झालेल्या. तुम्हाला जर कुरकुरीत पाहिजे असेल तर तुम्ही कुरकुरीत तळायच्या, कुरकुरीत नको असेल तर तुम्ही अशाच पण नरमवाल्या पण केल्यात ना तरी पण चालेल, किंवा तुम्ही ह्या अशाच फोडणीला दिल्यात ना जिरं, मोहरी, हिंग आणि सफेद तीळ तरी पण खूप छान लागतात. आजच्या जर तुम्हाला ह्या वड्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.